नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपल्या सरचे स्वागत करत आहे. आज दिनांक 14 ऑक्टोबर 2025, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मार्केटमध्ये भाजीपाल्यांच्या दरामध्ये आपल्याला थोडासा बदल पाहायला होते. त्याचबरोबर फुलांच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा होताना पाहायला होते. तर पेरूचे दर हे आपल्याला मोठ्या प्रमाणावरती घसरलेले पाहायला होतात. तर आवक या ठिकाणी आपल्याला स्थिर आहे. त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे पेरूच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला होते. तर चला पाहू की इतर भाजीपाल्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला होते. कोणची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सुटपणच्या दरामध्ये आज घसरण पाहायला होते. चांगले माल येते 13 ते 14 रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या सुपर क्वालिटीमध्ये उच्चांकी दर पाहायला होते. हलके मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील सुटपणसाठी दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये स्थिर आहे, परंतु मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण सुटपणसाठी पाहायला मिळते. चिक्कूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या सुपर क्वालिटीमध्ये चिक्कूचे दर जे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर आपल्याला पाहायला होते. तर हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील हलके मालांसाठी दर पाहायला होते. अंजीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरसाठी साधारणतः दर जे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 30 ते 40 रुपयापासून देखील अंजीरसाठी दर पाहायला होतात. उमरान बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर येते 8 ते 10 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 5 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. तर चमेली बोरांसाठी दर जे येते 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील चमेली बोरांसाठी दर पाहायला होतात. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी दर जे आहे ते 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला होते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या सुपर क्वालिटीमध्ये खरबूजचे दर जे ते 30 ते 35 रुपयाच्या दरम्यान पाहायला होतात. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक देखील आपल्याला वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला होते. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये जर असेल तर खरबूजचे दर पाहायला मिळतात. गोल्डन सीताफळाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गोल्डन सीताफळाचे दर जे ते 30 ते 35 रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 ते 15 रुपयापासून देखील गोल्डन सीताफळाचे दर पाहायला होतात. तर गोल्डन सीताफळाच्या दरामध्ये देखील आज घसरण झालेली पाहायला होते. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडचे दर जे आहे ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते.
डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे ते 260 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 80 ते 100 रुपयापासून देखील लहान साईजमध्ये डाळिंबचे दर पाहायला होतात. तर डाळिंबच्या दरामध्ये देखील आपल्याला थोडासा आज बदल पाहायला होते. चांगले माल जे आहे ते मार्केटमध्ये थोडेफार पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 250 ते 260 रुपयाच्या दरम्यान डाळिंबचे दर पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे ते 80 ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. पेरूची आवक या पण पाहू शकता. पिंक तायवान तसेच VNR पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 5 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये स्थिर आहे, त्याचबरोबर मागणी देखील आपल्याला कमी झालेली पाहायला होते. ॲपल बोरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील बोरांचे दर पाहायला होतात. गावरान सीताफळाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये साधारणतः 120 ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर सरासरी मार्केटमध्ये मीडियम क्वालिटीमध्ये मीडियम साईजमध्ये 40 ते 50 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती गावरान सीताफळाची विक्री होताना पाहायला होते. हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. लिंबांची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील लिंबांसाठी दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून घसरण पाहायला मिळते. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते साधारणतः 6 ते 7 रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला होतात. तर टोमॅटोच्या दरामध्ये आपल्याला कालपासून थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते मार्केटमध्ये कमी पाहायला मिळतात. तर चांगल्या सुपर क्वालिटीमध्ये जर टोमॅटो असतील तर साधारणतः 15 ते 20 रुपयाच्या दरम्यान दर पाहायला मिळते. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे 30 रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्याचे दर जे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 30 ते 35 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे ते 140 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते हलक्या मालासाठी साधारणतः दर जे ते 100 रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला होतात. आवक वाढल्यामुळे दरामध्ये घसरण पाहायला होते. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला मिळतोय. फाफडाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडाचे दर जे आहेत 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते 30 रुपयापासून देखील फाफडासाठी दर पाहायला मिळतात. कारलेची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे येते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते 25 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतोय. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्याचे दर जे आहे ते साधारणतः 40 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगाचे दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 35 ते 40 रुपयापासून देखील भुईमुग शेंगाचे दर पाहायला होतात. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः दर जे आहे ते 16 ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला होते. चांगले माल जे ते 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 25 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 18 ते 20 रुपयाच्या दरम्यान उच्चांकी दर पाहायला मिळतं. हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील काकडीसाठी दर पाहायला मिळत. आवक थोडीशी आपल्याला कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरव्या तसेच पांढऱ्या काकडीसाठी दर पाहायला मिळतो. हिरव्या चायना काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 35-40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 25 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीचे दर जे आहेत ते आज वाढलेले पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीचे दर जे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीमध्ये चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला मिळतात. वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 55 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 ते 35 रुपयापासून देखील वालगेवड्यासाठी दर पाहायला होतोय. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 ते 60 रुपयाच्या दरम्यान उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील तोंडल्यासाठी दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे ते 25 ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. कवळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कवळ्याचे दर जे आहेत साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.
शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर जे आहे ते 80 ते 90 रुपयाच्या दरम्यान उच्चांकी पाहायला होते. हलके माल जे आहे ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 12 ते 14 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 ते 110 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलके माल जे ते 50 ते 60 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला होतोय. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 35 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला होतोय. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 16 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला होते. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या सुपर क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः दर जे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलक्या मालांसाठी देखील आपल्याला 15 रुपयापासून देखील दर पाहायला होते. तर कवळ्या आवक जी आहे ते साधारणतः 35 ते 40 रुपयाच्या दरम्यान आपल्याला कवळ्या आल्याचे दर ही आपल्याला पाहायला होतात. चांगल्या क्वालिटीमध्ये कवळ्या आल्याच्या दरामध्ये देखील सुधारणा बरेच दिवसापासून होताना पाहायला होते. तर हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील आल्यासाठी दर पाहायला होतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार आज कोथिंबीरच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरचे दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः 14 ते 15 रुपयापासून देखील विलायती कोथिंबीरचे दर पाहायला होतात. आवक थोडीशी मार्केटमध्ये आज स्थिर पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीचे दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 16 ते 18 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. तर त्याचबरोबर शेपूचे दर हे आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला होतात. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला होतात. ज्वाला मिरचीचे क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील ज्वाला मिरचीसाठी दर पाहायला होतोय. आज मार्केटमध्ये तळेगाव बटाट्यांसाठी साधारणतः 5 ते 6 हजार गाड्यांची आवक मार्केटमध्ये झालेली पाहायला होते. या ठिकाणी आपण पाहू शकता. तर लाल जे मातीतले बटाटे आहेत, साधारणतः 16 रुपयापर्यंत आपल्याला लाल मातीतले बटाट्यासाठी दर पाहायला होते.
तर काळ्या मातीतील बटाटे जो आहे ते साधारणतः दर जे आहे ते थोडेफार 1 ते 2 रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला काळ्या मातीतील बटाट्यामध्ये पाहायला मिळते. सुपर मालासाठी 16 तर हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील बटाट्यांसाठी दर पाहायला होतात. तर मार्केटमध्ये तळेगाव बटाट्यांची आवक देखील मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला 2 ते 3 दिवसापासून थोडेफार कमी झालेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये 16 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील बटाट्यांसाठी दर पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता तळेगाव बटाट्यासाठी काळ्या मातीतील बटाट्यासाठी साधारणतः 13 रुपयापर्यंत या बटाट्यासाठी दर पाहायला मिळतोय. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता बऱ्यापैकी आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर त्याचबरोबर इंदोर बटाट्यांचे दरही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 18 रुपयापर्यंत या बटाट्यांसाठी दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी पण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये इंदूर बटाट्यांसाठी दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 18 तर हलक्या मालासाठी 13 ते 14 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. मार्केटमध्ये कांद्यांची आवक साधारणतः 70 ते 80 गाड्यांची आवक मार्केटमध्ये झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी दर ही आपल्याला 14 रुपयापर्यंत गोळे साईजमध्ये दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते मार्केटमध्ये बऱ्यापैकी देखील पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी साधारणतः 7 रुपयापासून देखील कांद्यांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर साधारणतः 7 रुपये ते 11 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती कांद्यांची विक्री होताना पाहायला मिळते. एका दुसऱ्या गोळे साईजमध्ये त्याचबरोबर कलर असलेल्या कांद्यासाठी दर जे आहे ते 13 ते 14 रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळते. झेंडूची आवक मार्केटमध्ये थोडीशी आज स्थिर असलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरावरती देखील आज परिणाम झालेला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये लाल झेंडूसाठी साधारणतः 20 ते 25 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. तर त्याचबरोबर पिवळ्या झेंडूचे चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 ते 36 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील पिवळ्या झेंडूचे दर पाहायला होतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील शेवंतीचे दर पाहायला होतात. आस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते 50 रुपये ते 60 रुपयाच्या दरम्यान आपल्याला उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील आस्टरसाठी दर पाहायला होते. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीचे दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 20 ते 25 रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला होते. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीचे दर जे आहे ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते 4 रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला होतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः 170 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 100 रुपयापासून देखील तुकडा गुलाबसाठी दर पाहायला होते. आवक मार्केटमध्ये कमी असल्यामुळे तुकडा गुलाबसाठी दर जे आहे ते तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात.
गुलाबगड्डीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये गुलाबगड्डीसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. जरबेराची आवक बरेच दिवसापासून मार्केटमध्ये बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही स्थिर असलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतो. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 80 ते 70 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 40 ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीचे दर जे आहेत 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते 50 ते 60 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये जिप्सफुलाचे दर जे ते 280 ते 300 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते 150 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात.